समता न्याय बंधुता ये नारा सब धर्मों ने माना. समता न्याय बंधुता ये नारा सब धर्मों ने माना. आद्य जनक लोकशाही के सारे जग ने जाना. आद्य जनक लोकशाही के सारे जग ने जाना. जग ज्योति पावन नाम श्री महात्मा बसवन्ना. जग ज्योति पावन नाम श्री महात्मा बसवन्ना. KARMDAND और मूर्ति पूजा को दिया न कोई थारा. भगवा ध्वज लेके हाथ में बन दिन दुखियों का सहारा. KARMDAND और मूर्ति पूजा को दिया न कोई थारा. भगवा ध्वज लेके हाथ में बन दिन दुखियों का सहारा. इष्टलिंग धारण करके गाया शांति का गाना. इष्टलिंग धारण करके गाया शांति का गाना. जग ज्योति पावन नाम श्री महात्मा बसवन्ना. जग ज्योति पावन नाम श्री महात्मा बसवन्ना. अबला सबला दुखित नारी को उचित दिया सम्मान. अनुभव मंडप लोकशाही का विश्व को मिला है दान. अबला सबला दुखित नारी को उचित दिया सम्मान. अनुभव मंडप लोकशाही का विश्व को मिला है दान.
गुंजोटी येथे महात्मा बसवेश्वरांच्या आश्वरूढ पूर्णाकृती पुतळ्यांचे अनावरण. महात्मा बसवेश्वर बाराव्या शतकातील थोर समाज सुधारक बसवराज पाटील. गुंजोटी तारीख एकोणतीस. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील गुंजोटी येथे दिनांक एकोणतीस वार मंगळवार रोजी ज्ञानपीठ काशीचे श्री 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 एक हजार आठ जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामी, माजी राज्यमंत्री बसवराज पाटील यांच्या शुभ हस्ते जगज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण सोहळा थाटात संपन्न झाला. या प्रसंगी श्री शब्र एकशे आठ डॉक्टर शांत वीरलिंग शिवाचार्य महाराज हिरेमठ संस्थान औसा, श्री मनी प्र श्री विरंतेश्वर महास्वामीजी विरक्त मठ केसर जवळगा, जिल्हा बँकेचे चेअरमॅन बापूराव पाटील, उमरगा जनता बँकेचे चेअरमॅन शरण पाटील, माजी आमदार ज्ञानराज चौगुले, आमदार प्रवीण स्वामी, सरपंच सौ कौशल्या बेळमकर, अध्यक्ष घंटामठ विश्वस्त मंडळ बसप्पा माळगे आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या उपस्थितीत महात्मा बसवेश्वर यांचा अश्वरूढ पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण सोहळा थाटात संपन्न झाला. या प्रसंगी बोलताना बसवराज पाटील म्हणाले, महात्मा बसवेश्वर हे बाराव्या शतकातील थोर समाज सुधारक होते, सामाजिक चळवळीचे प्रणेते होते. या देशात चार महात्मे होऊन गेले, ते म्हणजे महात्मा गौतम बुद्ध, महात्मा बसवेश्वर, महात्मा फुले, महात्मा गांधी. या चार महात्म्यांनी समाजासाठी चळवळ उभी केली म्हणून त्यांना जनतेने महात्मा पदवी प्रदान केली, असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. श्री महात्मा बसवेश्वर पुतळा समिती व समस्त लिंगायत समाज बांधवाच्या वतीने सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सोहळ्यासाठी गुंजोटी परिसरातील बसवभक्त महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी अध्यक्ष महेश देशमुख, उपाध्यक्ष सोमनाथ पाटील, सदस्य बाबुराव कलशेट्टी, विजय स्वामी, सुनील हरगोळे, रवींद्र देशमुख, शिवशंकर हरगोळे, धीरज देशमुख, चन्नप्पा माळगे, पिंटू पाटीलसह लिंगायत समाज बांधवांनी परिश्रम घेतला.
आज आपल्यामध्ये महात्मा बसवेश्वर च्या प्रतिमेचं अनावरण आज महास्वामीजींच्या हस्ते होतोय. हे आजचा क्षण आपल्या सर्वांच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा हा दिवस आहे, क्षण आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या वतीनं महास्वामीजींचं आपण टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. की अतिशय चांगला योग आहे की बाराव्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वरांनी या धर्माचा एक प्रचार करण्याच्या उद्देशानं, हेतून एक समाज सुधारक म्हणून त्यांनी खूप मोठं काम, कार्य या सगळ्या बाराव्या शतकापासून आजतागायत आपण त्यांचे विचार जोपासण्याचं, वाढवण्याचं काम आपण सातत्याने या ठिकाणी करतो. आणि म्हणून त्याही पेक्षा पूर्वीपासून ज्या पिढाची माणसं हा विचार, हा धर्म वाढवून एक मानव धर्म निर्माण करण्याचा प्रयत्न आमचे जगद्गुरूंनी जे अनेक कालावधीपासून या ठिकाणी करतायत, ते त्या बसवेश्वरांचं पुतळ्याचं अनावरण ज्या बाराव्या शतकातला संत म्हणून त्यांनी त्यांनी जे नावारूपाला आले, नाव लौकिक केलं, ते मला वाटतं आजच्या युगातले आजच्या या युगातले संत चंद्रशेखर शिवाचार्य महाराजांच्या हस्ते होतोय, हा एक अतिशय महत्वाचा क्षण आहे. आणि म्हणून हा योग उमरगा तालुक्यातल्या मंडळींनी, गुंजोटीकरांनी घडवून आणलं, हे सुद्धा अतिशय महत्वाचं आहे. आणि म्हणून आपलं किती कौतुक करावं थोडं कमी आहे. आपण पाहतोय की या देशामध्ये चार महात्मा होऊन गेले, महात्मा गौतम बुद्ध, महात्मा बसवेश्वर, महात्मा ज्योतिराव फुले आणि महात्मा गांधी. आणि म्हणून अशा या चार महात्म्यांचं जन्म या देशामध्ये झाला आणि त्यांनी प्रत्येकाने आपल्या आपल्या परीनं जेवढं या समाजाचं काम करता येईल, समाजाला दिशा देता येईल, न्याय देता येईल, त्या संबंधीचं काम खूप मोठ्या प्रमाणामध्ये या सर्व महात्म्यांनी आपल्या या देशामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून आजचा हा पुतळा, बसवेश्वरांचा हा पुतळा, मला वाटतं सातत्यानं शेकडो वर्ष तरुणाला एक प्रकारची प्रेरणा, दिशा दिल्याशिवाय राहणार नाही, हे या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण आपण अनेक महात्म्यांचे, अनेक थोर पुरुषांचे, अनेक महामानवांचे आपण पुतळे या भागामध्ये उभा केलेले आहेत. आपल्याला माहिती आहे, मी औशाला आमदार असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा त्या लांजाना चौकामध्ये आम्ही बसवला. अनेक ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आपण नगरपालिकेसमोर उभा केला आणि आज बसवेश्वरांचा पुतळा या ठिकाणी उभा टाकतोय, याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. मी मनस्वी त्यांना आपण या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि म्हणून मी एवढंच म्हणेन की आपल्यामध्ये आणि महास्वामीजींच्या मध्ये मी जास्त वेळ न घेता एवढंच सांगेन की आजचा हा दिवस आपल्या सर्वांच्यासाठी अतिशय भाग्याचा दिवस.
आहे, महत्वाचा दिवस आहे आणि महास्वामीजी आपल्यासाठी वेळ दिला आणि आपल्याला आशीर्वाद दिला, हे अतिशय महत्वाचं आहे. आणि म्हणून मी परत एकदा या पुतळ्यांच्या समोर आणि महास्वामीजींच्या समोर नतमस्तक होऊन आजच्या या प्रसंगाला मनापासून शुभेच्छा देऊन महास्वामीजींचं मनापासून स्वागत करून, आपल्या सर्वांच्या वतीनं स्वागत करून, आपल्या गुंजोटीकरांचं आमचे सर्व तरुण ज्यांचं नाव घेणं या ठिकाणी शक्य नाही, परंतु आपण मंडळींनी अनेक दिवसापासून हा पुतळा उभा करण्याचा प्रयत्न सातत्याने या ठिकाणी केला. अतिशय मनापासून प्रेमानं, एक आदर भावनेनं या सगळ्या मंडळींनी या ठिकाणी खूप मोठा प्रयत्न केला आणि आज एवढा मोठा एक ऐतिहासिक कार्यक्रम आमच्या या सर्व तरुण मित्रांच्या वतीनं होतोय, हे अतिशय मनापासून आपल्या सर्वांना आनंद आहे. आणि म्हणून मी आमच्या सगळ्या संयोजन समितीचे सगळे मित्र आम्ही त्यांना धन्यवाद देतो, आभार मानतो आणि परत एकदा महास्वामीजींचं स्वागत करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.